अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये 2024-25 क्रीडा सप्ताहाचं मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं.
अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये क्रीडा सप्ताहाचं मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, बीपीएड कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर सुरेश पवार यांची उपस्थिती होती. तोशिता पोन्नम यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर संस्थेच्या संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, रजनी सग्गम, चन्नेश इंडी यांची उपस्थिती होती. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी मशाल पेटवण्यात येऊन कबूतर हवेत सोडण्यात आले. विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन केलं. काही विद्यार्थिनींनी साडी ड्रिलिंगमधून बहारदार सादरीकरण करून उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या. इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा शिक्षक आकाश मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डी खेळाचं प्रात्यक्षिक करून क्रीडा स्पर्धेला सुरुवात केली. पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व सांगितलं. तसंच जम्मू काश्मीर इथं महाराष्ट्र क्रिकेट संघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अक्षरा कांबळे, श्रुती चन्ना आणि सोमेश चन्मल या अरिहंतच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या. तसंच दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांचं बक्षीस देऊन कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजन अझहरी यांनी तर आभार प्रदर्शन प्रीती तुरुप यांनी केलं.